मध्ये घरपट्टी वाढीव एक असंतोष यंत्रमध्ये मोठा उठाव झाला उठा उठा काही संघटनेनी त्या भाग घेतला संघटनेचं आणि सगळ्या नागरिकांचं मत आहे की हे लिगल नाही आहे अनलिगल आहे ज्या नगरपालिकेनं जो प्रस्ताव आणि त्यांना नोटीस दिल्या गेल्या त्या पहिल्या त्यांना दोन हजार येत होतं तिथं आता बारा हजार बारा हजार येत होतं तिथं त्याला चाळीस हजार चाळीस हजार येत होतं तिथे त्या लाखाच्या संख्येमध्ये घरपट्टी आहे हा ताळमेळ कसा लावला काय लावला हे जो काही अंदाज कुठंच काय सापडत नाहीये आणि आता हे सगळ्यांच्याकडून हा ह्याचा उठाव होतो निश्चितच एक मचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच लो निहलेलं मी आयुष्याशी बोललो एकदा की आपण याबद्दल काय निर्णय करणार ते म्हणजे तक्रारी होऊ द्या तक्रारीनंतर आपण त्यावरती निर्णय करणार आहोत सगळ्यांना तक्रार देण्यासाठी म्हणणं मानण्यासाठी काय कालावधी आहे त्यामुळे ही आकारणी झाली नाहीये पण भीती वाटते लोकांना हे आख्यानंतर पुढं काय करायचं त्यासाठी त्याच्या मध्यस्थीच आपण राहून आपण एक तातडीनं ह्याची एक बैठक जे जे समजा ही तारीख संपली तुमची तक्रार द्यायची तारीख संपली त्या तारखेनंतर आपण ताबडतोब बैठक आणि बैठकीमध्ये याचा निर्णय केला के जाईल कारण हा जर अन्य असेल त्यांचं प्रिन्सिपल वेगळं होतं कुठली तर एजन्सी घेऊन लिहिली आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी जे एजन्सी म्हणली त्या ऐकल्यानंतर तुम्ही नोटीस दिल्या गेल्या तर चुकीची झालेले नोटीस आहे प्रत्यक्षात तसं घडलेलं नाहीये लोकांची असंतोष होणार आपली ड गटात नगरपालिका आहे सुखसुविधा तिथं सेवा कोण असतात मी प्रत्येकाला सांगितलं कसे धिक करा साफ करा देण्याचं काम करा बाकीचे रस्ते अजून बाकी थोडेसे विस्तार भागात रस्ते बाकी आहेत हे करायचं आपल्याला तर ह्या दृष्टिकोनातून जर ड वर्गात असेल आणि द या ह्या नगरपालिकेला महानगरपालिकेला एवढा आकार हा निवाद बसतो का तर त्या पद्धतीचा विचार केला जाईल आणि नोकरात करून एक मिटिंग टाकली जाईल आणि मिटिंग टाकून याचा निर्णय केला जाईल तोपर्यंत ज्याना ज्याना तक्रार द्यायचे तिने ताबडतोब तक्रारी द्याव्या ह्या तक्रारी घेऊन आपण आयुक्ताबरोबर त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या बसून आपण चर्चा करून निर्णय करू